20 जुलै 2024 रोजी तिसंगी गावातील जिल्हा परिषदेच्या केंद्र असलेल्या 7 शाळांना निकमवाडी हनुमान मंदिर, निकम परिवार तसेच दानशूर व्यक्ती शुभचिंतक यांच्या माध्यमातून मागील 12 वर्षापासून संजयजी रामचंद्र निकम आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या मदतीने जिल्हा परिषदेच्या गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात येतं. त्यामध्ये वह्या, पट्टी, पेन्सिल, पेन, खोड रबर, पेन्सिल, गिरमीट तसेच पाऊच, स्कूल बॅग या वस्तूंचा समावेश असतो आणि हे वाटप दरवर्षीप्रमाणे करण्यात आलं. यावर्षी या शाळेतील विद्यार्थ्यांना पावसात उपयोगी पडेल अशा रेनकोटचे आणि स्पोर्ट्स ड्रेसचे वाटप यावेळेस करण्यात आलं. या भेटवस्तू मिळाल्यामुळे मुलांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. त्यांच्या चेहऱ्यावरती वेगळ्याच प्रकारचं हास्य निर्माण झालं होतं. या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन रोहन देवकाते सर, मंगेशजी भोसले आणि संजयजी निकम यांनी केलं. या कार्यक्रमासाठी मुंबईहून प्रकाश दत्ताराम निकम, देवाशिष संजय निकम, ओम राजेंद्र निकम, वंश आणि ग्रामस्थ तसेच आप्पा तुकाराम यादव, गणेश तुकाराम निकम, अमित गीते हे उपस्थित होते.